रोजचा तोच तोच नाश्त्यासाठी पदार्थ खाऊन कंटाळा आला असाल तर तुमच्यासाठी एक हेल्दी ऑप्शन असा घेऊन आलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळे आपण पीठ वापरून मस्त असं वेगळ्या पद्धतीनं टोमॅटो ऑमलेट बनवणार आहोत. मी या डाळीचं पीठसुद्धा वापरणार आहे, नको असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आधी घेतलेलं आहे मी सगळ्यात तांदळाचं पीठ, त्याचबरोबर ज्वारीचं पीठ जे आहे पाऊण वाटी आणि बेसनचं पीठ जे आहे अर्धी वाटी आणि एक वाटी रवा मी रात्री भिजत घातला होता. रात्री भिजत घालण्याचं कारण असं की त्याच्यामुळे तो छान उमलतो आणि जे फर्मेंटेशन हवं आहे ते योग्य पद्धतीने ह्या ऑमलेटसाठी होतं. ह्याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ घालणार आहोत आणि टोमॅटो, त्याचबरोबर कोथिंबीर आणि मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, ते सगळे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे सगळं एकत्र करून घ्यायचं, ही सगळी पिठं एकत्र करून घ्यायची आणि जितकं लागेल तितकं पाणी घालायचं. ह्याची कन्सिस्टन्सी जसं आपलं उत्तप्प्याचं बॅटर असतं त्या पद्धतीमध्ये ठेवायची, जास्त पातळ करायचं नाही. आता मी इथे एक छोटा चमचा हळद घालत आहे, एक टीस्पून हळद घालत आहे आणि हे सगळे आपण एकसारखं करून घेऊयात. इथे आपण इनो किंवा सोडा याचा काही वापर करणार नाही, कारण की मी रवा जो होता तो ताकामध्ये रात्रभर भिजत ठेवला होता. तसाच जरी ठेवला तरी चालेल, ताकामुळे थोडासा आंबूसपणा येतो त्याला, त्याच्या टेस्ट थोडी वाढते. तसाच जरी घातला तरी चालेल. आता हे पीठ आपण टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर टाकून एकसारखं केलं आहे, थोडंसं आलं खिसून टाकलेलं आहे. आणि इथे मी चटणी जी आहे ती बनवणार आहे. चटणीसाठी मी घेतलेलं आहे जिरे, लसूण, आलं, त्याचबरोबर डाळ, मिरची आणि कढीपत्ता हे जिन्नस मी घेतलेले आहेत. ते बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून आणि त्यात पाणी घातलं आहे जेवढं आपल्याला चटणी ज्या कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे तशी. तवा चांगला तापल्यानंतर आपण हे ऑमलेटचं पीठ आहे ते तव्यावरती पसरवून घेणार आहे. बघा, उत्तप्प्याच्या जाडी एवढा मी हा ऑमलेट पसरवलेला आहे. आणि ह्याला झाकण ठेवून थोडंसं तेल घालायचं आणि झाकण ठेवून एक छान वाफ काढून घ्यायची. आता आपण ह्याला बटर लावायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बटर किंवा लोणी वापरू शकता किंवा तेलही वापरलं तरी चालेल. आता मी इथे पुडाची चटणी करून ठेवलेली आहे. पुडाची चटणी मी इथे तिखट न वापरता केलेली आहे. जर तिखट वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये लसूण, डाळ, मीठ, थोडीशी साखर आणि लाल तिखट असं वापरून आपण ही पुडाची चटणी बनवून घ्यायची आहे. ही आंबोळीवरती म्हणा किंवा टमॅटो ऑमलेटवरती म्हणा उत्तम कॉम्प्लिमेंट येते. आता मी बटर लावून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडून मी भाजून घेणार आहे. छान दोन्ही साईडून परतून घ्यायचं. बघा किती छान अशी जाळी सुटलेली आहे. दोन्ही बाजूनी छान असं आपलं टमॅटो ऑमलेट भाजून तयार आहे. ह्याला मस्त असं बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असं टेक्स्चर येतं आणि आपण रात्री रवा भिजत घातल्यामुळे त्या चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. आता मी पुन्हा वरून थोडंसं बटर लावून घेते आणि ह्याच्यावरती मी पुडाची चटणी टाकणार आहे.
तुमच्याकडे जर घरचं लोणी असेल तर घरचं लोणी नक्की वापरा, कारण बटरपेक्षा सुद्धा लोण्याने जास्त चव येते. आता आपण ही पुडाची चटणी घालून घेऊयात. याच्यामध्ये मी तिखट पूड घातलेली नाही, पण प्रॉपर जर तुम्हाला पुडाची चटणी पाहिजे तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी तिखट पूड घाला. मस्त असं आपलं टमॅटो आमलेट चटणी तयार आहे. नक्की अशा पद्धतीने टमॅटो आमलेट करून बघा. नाश्त्याचा एक वेगळा आणि हेल्दी पदार्थ नक्कीच मुलांना आवडतो आणि ह्यामुळे पोटामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिठंही जातात आणि ती अगदी छान टेस्टी अशा पद्धतीने जातात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.